क्रमांक एकोणतीस सुटला आणि एकोणतीस मध्ये सुद्धा एकूण आठ गाड्या पळतात. आणि आठ गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे.
मयूर भोसले आपण उतरा.
नऊ गाड्या पळतात. आड्याकडून सुद्धा गाडी पळते. सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली? आड्याल होता अतुल आणि पड्याल होता खटावचा सोनिया.
सव्वीस ते चाळीस वाले गाड्या झोपा. आणि एक मोबाईल सापडलेला आहे. सव्वीस ते चाळीस, हा एक्केचाळीस ते पंचावन्न गाड्या झोपा. हा सव्वीस ते चाळीस खाली गेला.
गाडी क्रमांक एकोणतीसचा निकाल होता. आज क्रमांक पाच व धावलेली गाडी श्री भरा प्रसन्न लक्ष्मणराव फॅन्स क्लब भोन बोंदवडे सातारा श्रीराम दूध डेअरी बोंदवडे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाच्या सोन्याचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली उंबरलेकरांचा सोन्या आणि भोंदवडेकरांचा लक्षा. सुंदर गाडी पाहिली सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक तीस लावून घ्या. गाडी क्रमांक तीस एक होती वाघेश्वर परवान निखिल भैया घोरपडे परवान अनिल तांबे ढवा. दोन होते महालक्ष्मी सेना लावण्य किरण जायकर सुट्टी मेकर सत्यम जायकर भुईंज. तीन होते वाघजाई काळंबा देव काळोसी यांचा घरचा साथ संभा.